Watch time, watch time, watch time. प्रत्येक यूट्यूबरला ज्याचं टेन्शन असतं, न्यू यूट्यूबर ज्यांचे न्यू चॅनल आहे, चॅनल अजून मोनिटाईज झालेला नाही आहे, त्या लोकांना सबस्क्राईब तर होतात, 1000 सबस्क्राईब होतात, पण वॉच टाईमसाठी खूप कष्ट करावे लागतात. तर हा वॉच टाईम कसा काउंट होतो किंवा प्रत्येक व्हिडिओचा वॉच टाईम कुठे पाहायचा, डेलीचा वॉच टाईम कुठे पाहायचा, किंवा डेली तुम्ही म्हणाल की तुम्ही YT स्टुडिओमध्ये पाहता, पण नाही, तुम्ही मिनटा मिनटाला पण तुमचा वॉच टाईम 5 मिनिटाला 10 मिनिटाला वाढलेलाही तुम्ही पाहू शकता, तो कुठे पाहायचा आणि अशा सर्व गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे जे तुम्हाला खूप सारे कमेंट करणारे असतात, तुमचे फ्रेंड्स असतील किंवा तुमच्यासारखेच दुसरे यूट्यूबर असतील, तुमचे यूट्यूबचे फ्रेंड्स असतील किंवा कोणीही असेल, ते नक्कीच तुम्हाला छानशी कमेंट करत असेल, पण ती कमेंट केलेली त्यांनी तुमचा व्हिडिओ पाहिलाय की मध्यातच सोडून गेले किंवा लगेचच तुमच्या चॅनलवरून बॅक झाले, सर्व काही तुम्ही ह्या ग्राफद्वारे समजून घेऊ शकता. फक्त तुम्हाला त्या ग्राफचा थोडा अभ्यास करायचा आहे. बघा, मी व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी सांगितलेलं आहे, पण बऱ्याचशा गोष्टी आपण जास्त डीपमध्ये पण इथे यूट्यूबवर सांगू शकत नाही. तर मी सांगितलंय त्याच्यावर तुम्ही स्वतः तुमचं थोडंसं डोकं चालवा आणि त्या ग्राफचा तुम्हाला त्या YT स्टुडिओमध्ये जाऊन त्या प्रत्येक व्हिडिओच्या ग्राफचा त्या त्या वेळेस, त्या त्या वेळेस तुम्हाला अभ्यास करायचा आहे, जेव्हा तुम्ही व्हिडिओ अपलोड कराल त्यानंतर. तर तो काय आहे अभ्यास, तो काय स्टडी आहे ते आपण आता पाहणारच आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार, मी रेश्मा भोर आणि आपणा सर्वांचे Learn With Vedu's Aai मनपूर्वक स्वागत. माझं स्टडी चॅनल आहे, पण माझं चॅनल मोडं झालं आहे, तर म्हटलं जो काही एक्सपिरियन्स मला आला आहे तो तुमच्याबरोबर शेअर करावा की जे कोणी नवीन यूट्यूबर असेल त्यांना नक्कीच या व्हिडिओचा फायदा होईल. आज मी तुम्हाला माझं YT studio दाखवणार आहे आणि त्याद्वारे वॉच टाईमबद्दल काही इन्फॉर्मेशन देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, मी इथे डॅशबोर्ड ओपन केलेला आहे आणि तुमचं चॅनल जेव्हा मोनोटाईज होतो तेव्हा तुम्हाला अर्नच्या इथे जो वॉच टाईम असतो तिथे 4000 झाल्यावरच तुम्हाला मोनेटायझेशनसाठी अप्लाय करता येतं. ओके, तर आता मी तुम्हाला इथे दाखवत आहे, माझ्या अर्नच्या इथे आता वॉच टाईम नसणार आहे, तिथे आता डॉलर जे बनतात ते दिसतं, त्यामुळे मी काही तिथे जात नाही. तर इथे बघा, डॅशबोर्डवर 28 डेजचा माझा वॉच टाईम दिसत आहे 1200. तर आपण तो ओपन करूया. तो लास्ट 28 डेजचा आहे. किती? लास्ट 28 डेज. मी जरा मोबाईल लँडस्केपमध्ये करते जेणेकरून तुम्हाला क्लिअर व्यवस्थित ग्राफ दिसेल. तर बघा, इथे तुम्हाला माहीतच असेल 7 days, 28, 90, 365, August, July, last एवढ्या डेज, लास्ट एवढ्या एवढ्या प्रकारे तुम्ही वॉच टाईम तुमचा चेक करू शकता. इव्हन तुम्ही तुमचा वॉच टाईम प्रत्येक थोड्या वेळाने तुम्हाला चेक करायचा आहे, तुम्हाला त्याच्यात चेंजेस दिसतील. जर तुमच्या चॅनलवर व्ह्यूज येत असतील आणि वॉच टाईम व्ह्यूज आल्या म्हणजे वॉच टाईम काही काही ना काही करून थोडा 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 वॉच टाईम तुमच्या चॅनलवर येत असतो. तो तुम्हाला जर बघायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला इकडे जायचं आहे.
आता आपण ऑगस्ट मंथ चालू आहे तर ऑगस्टमध्ये जाऊया. तुम्ही ऑगस्टमध्ये गेलात तर इथे दिसत असेल बघा 142.2, 142.2 आणि हा दर 6 मिनिटाला चेंज होतो. म्हणजे जर गेल्या 6 मिनिटात कोणी तुमचा व्हिडिओ पाहिला तर हा चेंज होणार आहे. मी तुम्हाला हे व्हिडिओ एंडच्या वेळेस पुन्हा इथे घेऊन येईल, त्यावेळेस तुम्ही नक्की पहा, माझा वॉच टाईम चेंज झालेला असणार आहे, त्यामुळे तुम्हाला कळेल की हो असं होतंय आणि तुम्ही स्वतः हे ट्राय करायचं आहे. तुमच्या चॅनलवर चांगले व्ह्यूज येत असतील तर इथे तुम्हाला सारखं चेंज होताना दिसेल. आता बघा ऑगस्टमध्ये दिसतोय 142.2, म्हणजे 142 तास माझ्या चॅनलवर जमा झालेले आहे 1 तारखेपासून, 1 ऑगस्टपासून आत्तापर्यंत. तर हे 142 थोड्या वेळाने वॉच टाईम कसा काउंट होतो ते पण समजून घ्या. जर तुमच्या चॅनलवर कोणीही व्हिडिओ पाहिला आणि जर तो 6 मिनिट पाहिला व्हिडिओ तर तुम्हाला 1 पॉईंट मिळतो. 6 मिनिटाचा मिळून 1 पॉईंट होतो. हे व्यवस्थित समजून घ्या तुम्ही. जेव्हा पण तुम्ही 6 मिनिट कोणाचाही व्हिडिओ पाहाल, मग तो व्हिडिओ 6 मिनिटाचा असू दे किंवा त्यापेक्षा मोठा असू दे किंवा छोटा असू दे. जर व्हिडिओ छोटा असेल तर काय होईल, समजा तुम्ही 5 मिनिटाचा व्हिडिओ बनवला, तुम्ही पूर्ण पाहिला, म्हणजे ज्यांनी कोणी पूर्ण पाहिला आणि त्यांच्यानंतरचा दुसऱ्या व्ह्युअरनेही तो व्हिडिओ पूर्ण पाहिला, म्हणजे 5-5 मिनटं तुम्हाला 2 व्ह्युअर्सकडून मिळाले तर ते झाले 10 मिनटं. तर त्यातले 6 मिनिट, त्या 6 मिनिटाचा तुम्हाला इथे 2 आहे तर इथे 3 होणार, तुम्हाला 1 पॉईंट मिळणार आणि राहिलेले 4 मिनिट पुढचा जो कोण व्ह्युअर आहे तो पाहिल, त्यात ते 4 मिनिट ॲड होणार, ते काही वेस्ट होणार नाही तुमचे. ही पण गोष्ट तुम्ही समजून घ्या. आता हे 142.2 आहे ते असे 6-6 मिनिट ॲड होऊन होऊन आता हे 6 मिनिट कोणी माझा व्हिडिओ पाहिला तर ह्या 2चं 3 होणार आहे. पुन्हा कोणी 6 मिनिट पाहिला तर त्या 3चं 4 होणार आहे. पुन्हा कोणी पाहिला तर त्या 4चं 5 होणार आहे. असं चेंज करत करत 1पासून 9पर्यंत जातं. आणि जेव्हा कोणी 9 इथे 9 आलं 2च्या जागी आणि पुन्हा कोणी 6 मिनिट माझा व्हिडिओ पाहिला, म्हणजे माझे व्हिडिओ मोठेच असतात, जर 12 मिनिटचा व्हिडिओ असेल तर मला 2 पॉईंट मिळणार आहे. तर समजा 6 मिनिटचा कोणी व्हिडिओ 6 मिनिट व्हिडिओ पाहिला तर त्या 9चं रूपांतर होऊन 142च्या जागी 143 येणार आहे. असं चेंजेस होतं. आणि मला हे सांगायचं आहे, हे तुम्ही नेहमी डेली चेक करा, तुम्हाला इथे जाणवेल. आणि ऑनच्या इथे तर तुम्हाला माहितीच आहे, जेव्हा यूट्यूब अपडेट होतं, डेली YT studio आपला अपडेट होतं, तेव्हा ऑनच्या इथे तुम्हाला रोजच्या रोज चेंजेस दिसत असेल. पण तुम्हाला दिवसभरात तुम्ही जितक्या वेळा पाहाल आणि तुमच्या चॅनलवर व्ह्यूज येत असेल तुम्हाला इथे पण चेंज झालेला दिसणार आहे. आणि इथे पूर्ण ग्राफ असतो तुमच्या लास्ट बघा मार्चमध्ये माझ्या चॅनलवर 402 वॉच टाईम होता, 512 एप्रिलमध्ये होता, मेमध्ये 535 होता, जूनमध्ये 813 होता आणि जुलैमध्ये 1437 वॉच टाईम मला मिळालेला. जुलैमध्ये दरवर्षीच मला खूप छान वॉच टाईम मिळतो, लास्ट इयरही मला खूप छान वॉच टाईम मिळालेला. आणि वॉच टाईम जमा होतोय म्हणजे तुमचा व्हिडिओ पाहिला जातोय. आणि माझं स्टडी चॅनल असल्यामुळे मला जरी व्ह्यूज कमी असल्या पण त्यात मी समाधानी आहेत, त्या खूप छान व्ह्यूज आहेत माझ्यासाठी आणि त्या व्ह्यूजवर मला वॉच टाईमही खूप छान मिळतो, कारण जे कोणी माझे व्हिडिओ पाहतात ते पूर्ण पाहतात. आता मी ते हे करते, रिफ्रेश मारते, बघूया आपण काही चेंजेस झालेले आहे का. तर तुम्हाला दिसत असेल मी व्हिडिओही एंड केलेला नाही आहे, मी तुम्हाला बोललेली मी एंडला दाखवेल, पण इथे बघा मी रिफ्रेश केलं तर 142.4 झालेलं आहे. म्हणजे कोणीतरी माझा व्हिडिओ पाहत आहे आणि त्याच्याकडून मला 2 पॉईंट मिळाले, म्हणजेच माझा व्हिडिओ कोणीतरी कोणता तरी व्हिडिओ थोडा थोडा का होईना करून 12 मिनिट पाहिलेला आहे. मग कोणी व्हिडिओ 2 मिनिट पाहिला असेल, कोणी काही सगळेच काही पूर्ण पाहत नाही, ज्यांना गरज असते ज्यांना आवडतो ते पूर्ण पाहतात. तर ज्यांनी कोणी थोडा थोडा करून पाहिला असेल तर त्या सगळ्यांचं मिळून मला इथे 2 पॉईंट ॲड झालेले आहे. मग अशी तुम्ही पाहिलं असेल 142.4 होतं, आता मी रिफ्रेश केलं तर तिथे 142.4 झालेलं आहे. थोड्या वेळाने रिफ्रेश केलं तर अजून चेंज होणार आहे, कारण माझ्या चॅनलवर व्ह्यूज येतात, तुमच्याही येत असेल तर तुम्हाला हे नक्कीच कळेल. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जसं सुरुवातीला सांगितलं की तुमच्या व्हिडिओजवर जे काही कमेंट्स येतात, तुमचे फ्रेंड्स असू दे किंवा काही यूट्यूबर्स असू दे, खूप छान छान कमेंट करतात, पण ते नक्की तुमचा व्हिडिओ पाहतात की नाही तेही तुम्हाला यातून समजणार आहे. हा माझा स्वतःचा स्टडी आहे, म्हणजे तो तुम्हाला पटेल किंवा नाही पटेल मला माहीत नाही, पण मी माझं मत मांडण्याचं काम इथे करत आहे. तर चला, मी जो काही आज व्हिडिओ अपलोड केला आहे, म्हणजे मी आज जो व्हिडिओ अपलोड केला आहे त्यावरच तुम्हाला दाखवत आहे. आपण जाऊया व्हिडिओमध्ये. आजचा माझा जो व्हिडिओ आहे तो आपण पाहूया. लँडस्केपच करते मी, म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसेल. हा मी व्हिडिओ अपलोड केलेला आज, आज म्हणजेच I think आज 5 ऑगस्टला मी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि लगेचच म्हटलं हा व्हिडिओचा तुम्हाला ग्राफ दाखवूया, कारण की नंतर जर ग्राफ तुम्ही पाहिला तर तो नंतर छोटा छोटा होत जातो, म्हणून म्हटलं आत्ताच दाखवावं. तर हा व्हिडिओ आहे की यूट्यूबवर व्हिडिओ पाहता किंवा व्हिडिओ बनवता, दोघांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे की ज्या काही तुम्हाला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईबचं महत्त्व मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि ह्याच्यावर मला ज्या काही कमेंट आलेल्या आहे, अजून बघा व्हिडिओ येऊन व्ह्यूज 36 आलेले आहेत आणि कमेंटही आलेले आहेत. आता पाहूया आपण. चला मी व्हिडिओचा परफॉर्मन्समध्ये जाते, कारण की इम्प्रेशन अजून एवढं सारं गेलेलं नाही आहे, त्यामुळे व्ह्यूज हळूहळू येतात, कारण की जसं इम्प्रेशन जाईल तसं व्ह्यूज तुमच्या याच्यावर येत असतात.
व्ह्यूज 36 आहे. वॉच टाईम मला मिळालेला आहे 1 तास 2 पॉईंट, 1 तास 20. हे जेव्हा 1 तास 90 होणार तेव्हा इथे 2 येणार, 90 नंतर इकडे जेव्हा 9 येणार, सॉरी 1 तास 1.9 येणार तेव्हा परत कोणी माझा व्हिडिओ पाहिला, हा व्हिडिओ I think 7 मिनिट्सचा आणि वर आहे, तर हा व्हिडिओ कोणी 6 मिनिट जर पाहिला तर मला लगेच पॉईंट ॲड होणार आहे आणि मला ते कळणार आहे. तर इथे मला आता 1.2 दिसत आहे, 1.2. तर मी तुम्हाला दाखवते याच्यामध्ये बघा, आत्ताच एवढा छोटा ग्राफ दिसत आहे, तुम्हाला तुमच्या ग्राफचा स्टडी करायचा आहे त्या हिशोबाने. इथे बघा व्हिडिओ मी 12:15ला माझा पब्लिक झालेला आणि 12:35ला 0.1 म्हणजे एकच पॉईंट. आणि ह्याच टायमिंगला व्ह्यूज बघा किती आहेत, 12:35ला आपण पाहूया 0.1 मिळालेला आहे आणि 12:35ला व्ह्यूज आहे 7. म्हणजे बऱ्याचशा लोकांनी फक्त क्लिक केलं आणि बॅक झाले किंवा त्यांना तो आवडलाही नसेल व्हिडिओ, त्यांच्या कामाचा नसेल, कारण की माझं स्टडी चॅनल आहे आणि मी हा मला जे काही माझे सबस्क्रायबर मला मोनेटायझेशनच्या व्हिडिओमधून भेटलेले त्यांनाही काही छान द्यावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला होता किंवा व्ह्युअर्ससाठी पण हा महत्त्वाचा आहे, त्यांच्याही गरजेची माहिती आहे, पण सगळेच काही पाहत नाही. तर बघा 7 व्ह्यूज होते आणि मला वॉच टाईम तिथे मिळालेला आहे फक्त 0.1 म्हणजे फक्त 6 मिनिट एवढाच मिळालेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता 12:37ला 9 व्ह्यूज होते, इथे पाहू शकता 12:46ला 10 व्ह्यूज होते. आता आपण वॉच टाईममध्ये जाऊया. इथे वॉच टाईममध्ये तुम्ही पाहाल तर इथे बघा 12:37ला 0.2, ओके, 12 जिथे जिथे ग्राफ तुम्हाला हललेला दिसेल तिथे काहीतरी झालेलं आहे, तुम्हाला तिथे जाऊन क्लिक करायचं आहे. आता बघा मी इथे क्लिक केलं तर तुम्हाला इथे दिसत आहे, इथे एक विंडो ओपन झालेली आहे आणि त्यात डिटेल येत आहे. वॉच टाईम किती झाला 0.3, इथे किती होता 0.2 होता. असा तुम्हाला तुमच्या ग्राफचा स्टडी करायचा आहे. 0.3 झाला. त्याच्यानंतर पुन्हा आपण इथे बघा इथे जास्त स्पाईक आलेला आहे, म्हणजे मोठा काय म्हणावं आता याला, वर गेलेला आहे. तुम्हाला दिसत असेल इथे लाईन वरती गेलेली आहे. इथे इतका वेळ इथेच लाईन होती, 0.3च वॉच टाईम होता आणि इथे अप झालेला आहे डायरेक्ट आणि 0.5 झालेला आहे. ह्या टायमाला 1.11, 1 वाजून 11 मिनिटाला डायरेक्ट 5 झालेला आहे. त्याच्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही 0.7, 5वरून डायरेक्ट 0.7, म्हणजे ज्याही लोकांनी माझा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तेव्हा मला ते ॲड झालेला असणार आहे 8. नाही तर बऱ्याच वेळा तुम्ही जर व्ह्यूज आणि हे पाहिलं तर तुम्हाला कळून येईल, व्ह्यूजमध्ये एकदम छोट्या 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 लाईन झालेल्या असतात, कारण की एकाच वेळेस बऱ्याच जणांनी त्यावेळेस पाहिलेलं असतं. पण तुम्ही त्याच टायमाला वॉच टाईममध्ये येऊन पाहाल तर तुम्हाला एकदम झिगझॅग झिगझॅग जागीच अशी हलणारी लाईन दिसणार, कारण त्या लोकांनी व्हिडिओ पाहिलेला नसतो, फक्त येऊन क्लिक करून बॅक झालेले असतात. तर आता नक्कीच तुम्हाला ज्या काही यूट्यूबर्सच्या व्हिडिओंवर मी पाहते त्यांचे फ्रेंड्स भरपूर सारे कमेंट करतात, पण त्या मानाने त्यांचा वॉच टाईम तेवढा नसतो. तर त्याचं कारण हेच असतं, ते येतात छानशी कमेंट करतात आणि बॅक जातात. आता बघा इथे 1 तास झालेला आहे माझ्या व्हिडिओवर, इथे मला 1 तास मिळालेला आहे 1 वाजून 51 मिनिटाने. इथे 2 वाजून 4 मिनिटाला 1 तास, म्हणजे इथे कोणीही काही पाहिलेलं नाही आहे, नुसतंच क्लिक केलेलं आहे. इथे 1.10 मिळालेला आहे. तर आता आपण बॅक जाऊया. आता मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला ज्या टायमाला कमेंट येईल, आपण आता कमेंटचं पाहूया. माझ्या व्हिडिओवर ज्या कमेंट आलेल्या आहेत त्या पाहूया. बघा मला कमेंट आली 3 तासापूर्वी, ह्या ताईंची 2 तासापूर्वी आलेली आहे. सो तुम्हाला जर चेक करायचं असेल की तुम्हाला जे कमेंट येतात ते नक्कीच तुमचे व्हिडिओ पाहतात की नाही, तर तुम्ही थोडंसं लक्ष ठेवा की जेव्हा तुम्हाला कमेंट येते तेव्हा तुम्ही तुमचा YT studio open करा आणि त्या टायमाला तुमचा व्हिडिओ किती मिनिटाचा आहे ते पहा आणि तुमच्या वॉच टाईमवर लक्ष राहू द्या. मग ती कमेंट आल्यावर तुमचा व्हिडिओ जर 6 मिनिटाचा असेल, 10 मिनिटाचा असेल, जेवढ्या पण मिनिटाचा असेल, ती कमेंट आल्यावर त्याच्या आसपास 10 मिनिटात किंवा 12 मिनिटात तुम्हाला लगेच वॉच टाईम ॲड होतो. अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता की जे कमेंट करतात ते नक्की पाहतातच की नाही. ह्या ज्या आहेत त्या सर्व पाहणाऱ्याच आहेत, I think त्याचमुळे मला तो वॉच टाईम ॲड झालेला आहे. ह्याच्यापेक्षा जास्त डिटेल मी सांगू शकत नाही, हा माझा स्टडी आहे, तुम्हाला तुमच्या ग्राफचा स्टडी करायचा आहे आणि नक्कीच तुम्ही जाणून घेऊ शकता की कमेंट येणारे नक्की पाहतातच का, कारण की बऱ्याचदा असं मी ऐकलेलं आहे की आमच्या चॅनलवर खूप साऱ्या कमेंट आहेत पण आम्हाला तेवढा वॉच टाईम भेटतच नाही. आता तुम्हाला समजलं असेल 6 मिनिट कोणी व्हिडिओ पाहिला तर बरेचसे असेही असतात की एका पाठोपाठ एक एक मिनिटांनी आपल्या वेगवेगळ्या व्हिडिओजवर कमेंट करतात. तुम्हीही हा विचार करू शकतात की जर एक एक दोन दोन मिनिटाला ते आपल्या व्हिडिओवर कमेंट करत असतील तर तुमचा व्हिडिओ 6 मिनिटाचा असो किंवा 4 मिनिटाचा असो तो त्यांनी पूर्ण पाहिलेलाच नसणार आहे, तेव्हा एका पाठोपाठ वेगवेगळ्या व्हिडिओंवर तुमच्या कमेंट येत आहे. 6 मिनिट जेव्हा ॲड पाहणार तेव्हा नक्कीच तुम्हाला 1 पॉईंट ॲड होणार. ह्या गोष्टीची तुम्ही नोंद घ्या आणि व्यवस्थित पहा, तुम्हाला नक्कीच कळेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओसह.